ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जयंत पाटील यांनी राजीनामा दिला की घेतला, चर्चांना उधाण. शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष, रोहित पवारांचं स्वप्न पुन्हा भंगलं. स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलं असताना शरद पवारांनी अचानक प्रदेशाध्यक्ष बदलल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सात वर्ष एक हाती पक्ष सांभाळणाऱ्या जयंत पाटलांनी अचानक राजीनामा द्यावा आणि तो शरद पवारांनी स्वीकारावा इतक्यापुरती ही घटना मर्यादित नाही. त्यामुळे हा राजीनामा खरोखरच स्वेच्छेने दिला गेला की पक्षातील गटबाजीमुळे त्यांना हटवण्यात आलं, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. दुसरीकडे शशिकांत शिंदे यांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडली असली तरी रोहित पवार आणि समर्थकात भलती नाराजी पसरल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीतील मर्यादित यशानंतर विधानसभेला शरद पवार गटाची कामगिरी समाधानकारक ठरली नाही. मराठवाडा आणि विदर्भात पक्ष वाढवण्यात जयंत पाटील कमी पडल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला. या पार्श्वभूमीवर पक्षात अस्वस्थता वाढली होती. काही महिन्यांपासून नेतृत्व बदलण्याची चर्चा सुरू होतीच. शरद पवार यांनी पक्षात भाकरी फिरवली अशी चर्चा असली तरी जयंत पाटील यांना बाजूला सारण्यामागे केवळ निवडणुकीतील अपयश नव्हे तर अंतर्गत राजकारणाची ही छाया दिसते. सात वर्ष टिकलेली खुर्ची गेल्याच्या दुःखात जयंत पाटील पुरते भारावून झाले. मंगळवारी शशिकांत शिंदे यांच्या निवडीचा प्रस्ताव मांडताना भावनिक भाषण करत त्यांनी आपली बाजू मांडली. मी दोन हजार सहाशे तेहतीस दिवस एकही सुट्टी न घेता प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं. साहेबांशी पंचवीस वर्षांची निष्ठा राखली. माझे सगळे सहकारी गेले तरी मी साहेबांसोबत एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला. दोन खासदार असलेला भाजप मोठा होऊ शकतो तर दहा आमदार असलेला आपला पक्ष मोठा का होऊ शकत नाही, असं म्हणत जयंत पाटील यांनी नव्या अध्यक्षांच्या निवडीचा प्रस्ताव मांडला. त्यानंतर शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा शरद पवार यांनी केली. शशिकांत शिंदे समोर आता तगडं आव्हान. सातत्यपूर्ण पराभवामुळे बॅकफूटवर असलेल्या शशिकांत शिंदे यांच्यासाठी ही नामी संधी असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना पक्षाला पुन्हा उभं करण्याचं मोठं आव्हान असणार आहे. त्याचवेळी जयंत पाटील यांच्या समर्थकांचा असंतोष, रोहित पवार यांची धडपड आणि पक्षातील गटबाजी यामुळे त्यांचं काम सोपं नसेल. जयंत पाटील यांचा अनुभव आणि पक्षाशी असलेली निष्ठा लक्षात घेता त्यांच्या अचानक बाजूला होण्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ते दुसऱ्या पक्षात गेले तर शरद पवार गटासाठी तो मोठा धक्का ठरू शकतो. एकंदरीत सध्या पक्षासमोर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, गटागटांमध्ये समन्वय आणि नव्या नेतृत्वाला स्थैर्य देण्याचं आव्हान आहे. शिंदेंच्या नेतृत्वाला यश मिळेल की नाही आणि जयंत पाटील पुढे काय भूमिका घेतात यावरच शरद पवार गटाचा पुढचा प्रवास ठरणार आहे. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.